यूरिक ॲसिड हा आपल्या शरीरातील टाकाऊ पदार्थ आहे. ज्या ज्यावेळी आपण आहार घेतो त्या त्या आहारामध्ये जर प्युरीन नावाचा घटक आहे त्याचे पाचन होते व आपल्या शरीरामध्ये यूरिक ॲसिड तयार होते. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल हेल्थ कट्टामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्ही जराही स्किप न करता हा व्हिडिओ पाहायचा आहे. यूरिक ॲसिड जर मूत्रपिंडाद्वारे बाहेर न पडता ते जर रक्तात मिसळले तर आपण रक्तातील यूरिक ॲसिड वाढले असं आपण म्हणतो. मेडिकलच्या भाषेमध्ये याला हायपर युरिसेमिया असे आपण म्हणतो. ज्या ज्यावेळी हे यूरिक ॲसिड शरीरात राहते त्या त्यावेळेस आपण शरीरामध्ये ॲबनॉर्मल झाले असं आपण म्हणतो. ज्यावेळी शरीरामध्ये यूरिक ॲसिड ॲबनॉर्मल होते त्यावेळी gout नावाचा सांधेदुखीसारखा आजार आपल्याला होतो. ज्यावेळी शरीरामध्ये यूरिक ॲसिड वाढते त्यावेळी युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स तयार होतात आणि ते सांध्यामध्ये अडकतात व त्याचवेळी मित्रांनो सांधेदुखीसारखा आजार होतो. गाऊटमुळे शरीरातील सांधेदुखी ही अचानकच वाढते आणि अचानकच कमी होते. तो सांधा गरम होतो, लालसर होतो व त्याला सूज सुद्धा येते व यामुळे तुमच्या पायाच्या अंगठ्याला जास्त प्रकारे वेदना होतात. मित्रांनो, या वेदनेचे तीव्र अटॅक येतात व हे अटॅक 3 ते 10 दिवसापर्यंत राहतात. हा झाला पहिला प्रॉब्लेम. आता दुसरा प्रॉब्लेम म्हणजे ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये यूरिक ॲसिड वाढते त्यावेळेस त्या युरिक ॲसिडचे काही कण आपल्या किडनीमध्ये जमा होतात व आपण त्याला किडनी स्टोन झाला असे म्हणतो. मेडिकल भाषेत यूरिक ॲसिड नेफ्रोपॅथी असे म्हणतात. मित्रांनो, अशामुळे काय होते, तुम्हाला लघवीला त्रास होतो, तसेच तुमच्या किडनीला सुद्धा त्रास होतो व असे सतत सतत घडल्यामुळे तुमची किडनी सुद्धा निकामी होऊ शकते. यामुळे किडनीचे आजार सुद्धा वाढू शकतात, तसेच किडनी डायलिसिसला सुद्धा येऊ शकते. दुसरं मध्ये यूरिक ॲसिड वाढल्यामुळे सांधेदुखी वारंवार होते व या सांधेदुखीकडे जर आपण दुर्लक्ष केले तर मित्रांनो आपले सांधे सुद्धा निकामी होऊ शकतात. यामुळे तुम्हाला युरिक ॲसिडवर लक्ष देणे खूप गरजेचे आहे. आपण पाहूया युरिक ॲसिडची लेवल ही शरीरामध्ये कशी पाहिजे. मित्रांनो, ही लेवल स्त्री व पुरुषामध्ये अलग अलग असू शकते. पुरुषामध्ये युरिक ॲसिडची लेवल ही 3.6 ते 7.7 mg per dL आहे. मध्ये 2.5 ते 6.8 mg per dL अशी आहे. चला तर आपण पाहूयात की शरीरामध्ये युरिक ॲसिडची पातळी कशामुळे वाढते. जर तुम्हाला गाऊटची फॅमिली हिस्ट्री असेल तर मित्रांनो तुमच्या रक्तातील युरिक ॲसिडची पातळी वाढू शकते. जर तुम्ही भरपूर प्रमाणात अल्कोहोल घेत असाल तर तुमच्या रक्तातील युरिक ॲसिडची पातळी वाढू शकते. दिवसभरात पाणी कमी पिणे तसेच व्यायामाचा अभाव. महत्त्वाचे कारण म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही आहारामध्ये प्युरीन नावाचा घटक असलेले जर तुम्ही पदार्थ घेत असाल तरी सुद्धा तुमच्या शरीरातील युरिक ॲसिडची पातळी ही वाढू शकते. महत्त्वाचे कारण म्हणजे मित्रांनो, असे आजार जे तुमच्या शरीरातील युरिक ॲसिडची पातळी हे वाढू शकतात. किडनीचे आजार, मेटाबॉलिक सिंड्रोम किंवा कॅन्सर यासाठी चालू असणारी औषधी यामुळे सुद्धा तुमच्या शरीरातील युरिक ॲसिडची पातळी ही वाढू शकते. तर आता आपण पाहूयात की शरीरातील जर युरिक ॲसिडची पातळी वाढली असेल तर आपल्या शरीरावरती कुठकुठल्या प्रकारचे लक्षणे दिसतात. सर्वात महत्त्वाचे लक्षण म्हणजे gout होणे आणि सांधेदुखीसारखा आजार होणे. लक्षण म्हणजे लघवीला त्रास होतो आणि किडनी स्टोन सुद्धा आपल्याला होऊ शकतो. मित्रांनो, मळमळ होणे, भूक न लागणे, उलट्या होणे किंवा या सर्व गोष्टीमुळे अशक्तपणा सुद्धा येऊ शकतो. लक्षणे मित्रांनो जर आपल्याला आढळली तर आपल्या फॅमिली डॉक्टरशी संपर्क करून आपल्या रक्तातील यूरिक ॲसिड व युरिनमधील युरिक ॲसिडची पातळी तपासणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला युरिक ॲसिडचे प्रमाण तर वाढले तर यावरती उपचार कोणकोणते आहेत ते आपण पाहूया. डॉक्टर तुम्हाला दोन प्रकारे उपचार करू शकतात. एक तर तो म्हणजे शॉर्ट टर्म उपचार आहे आणि दुसरा म्हणजे लॉंग टर्म उपचार. उपचार म्हणजे काय मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला gout झालेला असतो, ज्या ज्या सांध्याला वेदना होतात त्या वेदना कमी करण्याचे औषध डॉक्टर हे तुम्हाला देतात. ती इन्फ्लेमेटरी ड्रग्ज दिले जातात व त्यामुळे तुमच्या सांध्याची सूज सुद्धा कमी होते. तर मित्रांनो, तुम्हाला वेदना कमी करणारी व तसेच सूज कमी करणारी औषधे दिली जातात. लॉंग टर्म उपचार पद्धती काय आहे हे आपण पाहूयात. न्यूट्रिशन सायन्स हे सांगते की मित्रांनो, जर आपण आहारामध्ये व जीवनशैलीमध्ये जर बदल केला तर आपल्याला रक्तातील युरिक ॲसिडची पातळी कमी करण्यास यश येऊ शकते. तुमच्या वाईट सवयी व व्यसने यामुळे सुद्धा तुमच्या शरीरातील युरिक ॲसिडची पातळी ही वाढू शकते. मित्रांनो, एक्झरसाइज, जर तुम्ही सिटिंग जॉब करत असाल तर तुम्हाला दररोज व्यायामाचे वेळापत्रक तयार करून ते फॉलो करणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, झोप जर आपली भरपूर आणि व्यवस्थित झाली तर आपल्या शरीराला स्ट्रेस हा कमी येतो. गोष्टी जर मित्रांनो प्रमाणात ठेवल्या तर आपल्या शरीरातील युरिक ॲसिडची पातळी कमी होते. दुसरी गोष्ट म्हणजे झोप, आहार, योग्य व्यायाम तसेच स्मोकिंग बंद करणे या सर्व गोष्टीमुळे शरीरातील यूरिक ॲसिड बाहेर टाकण्याची जी सिस्टीम असते ती मजबूत होते. भरपूर पाणी प्या, सीजनल लोकल फ्रूटचा वापर करा व हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात खा. यूरिक ॲसिड वाढले तर आपल्याला काय काय सल्ले देतात? पालक खाऊ नका, टमाटर खाऊ नका, कडधान्य खाऊ नका. गोष्टी करण्याऐवजी या सर्व गोष्टी जर तुम्ही योग्य पद्धतीने जर घेतल्या तर तुम्हाला युरिक ॲसिडचा त्रास होणार नाही. असे नाही की भारतीय आहारामध्ये आपण सर्व पालेभाज्याच खातो किंवा प्रोटीनच खातो किंवा फायबरच खातो, असे मुळीच नाही. मित्रांनो, आपण पोळी, भाजी, ताक, सलाद अशा प्रकारचा बॅलन्स डाएट घेतला पाहिजे. म्हणजे पालक, टोमॅटो, फुलगोबी जर तुम्ही योग्य प्रमाणात शिजून खाल्ल्या तर मित्रांनो तुम्हाला युरिक ॲसिडचा जास्त त्रास होत नाही. यूरिक ॲसिड असणाऱ्या रुग्णांमध्ये जर तूर डाळ, हरभऱ्याची डाळ किंवा मूग डाळ अशा डाळींचे जर वरण खाल्ले तर त्यांना ॲसिडिटीसारखा त्राससुद्धा होऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला वाचवायचं असेल तर या प्रकारची सर्व कडधान्य शिजवण्या अगोदर अर्धा तास पाण्यात भिजून ठेवणे आवश्यक आहे. शिजून मगच खायच्या, त्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. दुसरं म्हणजे कडधान्य रात्रभर पाण्यामध्ये भिजू घालायची, सकाळी त्याला मोड आणायचे, शिजवायचे, मगच आपल्या आहारामध्ये समावेश करायचा. धान्य प्रमाणातच घेणे गरजेचे आहे. भारतीय आहारामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन्स, मिनरल्स व फायबर याचे प्रमाण किती असले पाहिजे याचा व्हिडिओ आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती तुम्ही पाहायला विसरू नका.
दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रोसेस फूड व पॅकेज फूड आहारामध्ये मुळीच घेऊ नका. अल्कोहोल घेतात त्या लोकांमध्ये युरिक ॲसिडचे सर्वात जास्त प्रमाण आढळलेले आहे. ते ताक, दूध, दही यांचा समावेश करा. ते भुईमुगाच्या शेंगामध्ये चांगल्या प्रकारचे फॅट असते, त्यामुळे फ्लशिंग आउट शरीराचे चांगले होते. शाकाहारी पदार्थामध्ये चिकन असेल, मटन असेल, यामध्ये हृदय आणि किडनी असे ऑर्गन्स बिलकुल खाऊ नका. सुद्धा सर्वात जास्त यूरिक ॲसिड असते. तुमच्या आल्या की यूरिक ॲसिड म्हणजे काय व ते कशामुळे वाढते, लक्षणे काय आहेत व त्यासाठी काय खावे काय नाही हे सुद्धा आपण पाहिले आहे. आता आपण पाहूयात की यूरिक ॲसिड वाढणारे शाकाहारी पदार्थ कुठकुठल्या प्रकारचे आहेत. डाळी, कडधान्ये, पालक भाजी, मशरूम, फुलगोबी, वाटाणे, शतावरी, भेंडी, आंबा, अननस, आवळा व इतर आंबट फळे म्हणजे सी फूड, अल्कोहोल पदार्थ, साखर असलेले पदार्थ तसेच थंड पेय. व्हिडिओमध्ये घेतलेली सर्व गोष्टी जर तुम्ही अंमलात आणल्या तरच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होऊ शकतो. म्हणतात ना, knowing or not doing is equal to not knowing. मित्रांनो, माझ्याकडे जी युरिक ॲसिडची माहिती होती ती मी प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रिय व्यक्तीला पाठवायला विसरू नका ज्यांना युरिक ॲसिडचा त्रास असेल. मित्रांनो, निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.